shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवतीअमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या आठ एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आजच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न तर दूर होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगतीही होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल. जर व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होणार. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे, किंवा ते जर व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. असं स्वप्न प्रत्येक आई ही पाहत असते. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता दोष म्हणजे काय, तर जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल की आपल्या मुलांच्या ग्रह चांगले नसतील, राहू, केतू, शनी या ग्रहांचे जर त्रास असतील किंवा त्यांना नजर लागलेली असेल तरीसुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते अभ्यास तर करतात पण केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही किंवा ते खूप शिकलेले आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. बऱ्याचदा लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, त्याचबरोबर संतानप्राप्तीमध्ये समस्या येतात किंवा तुम्ही पाहिलं असेल लहान मुलं आहेत ती सारखी आजारी पडतात, किरकिर करतात, कटकट करतात. तर अशा प्रकारच्या समस्या जर तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. सोमवती अमावास्येच्या दिवशी जर हा तुम्ही उपाय केला तर निश्चितच तुमच्या मुलांमध्ये असणारे सर्व दोषांपासून तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. आता हा एक प्रकारचा आपण उताराच करणार आहेत आणि उतारा हा नेहमी संध्याकाळी केला जातो, म्हणजे जसा जसा दिवस उतरत जातो त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या मुलापर्यंत प्रत्येकाकरता हा उपाय करू शकतात. तर आपल्याला काय करायचं, संध्याकाळी आपल्या मुलांना बसवायचं. बसवताना नेहमी आसन हे द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मुलांना बसवायचं. बसवताना आपल्या मुलांचा चेहरा जो आहे तो पूर्व पश्चिम असेल तर चालेल, पण चुकूनही दक्षिण दिशेला चेहरा करून आपल्याला बसवायचं नाही आहे. मुलांना बसवल्यानंतर त्यांच्यावरनं आपण जो घरामध्ये झाडू मारतो तो झाडू जो आहे आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला उतरवता उतरवायचा आहे. उतरवताना आपल्याला तो रागाने उतरवायचा आहे आणि बोलायचं आहे की माझ्या मुलांना कोणाची पण नजर लागलेली असेल, इडा पिडा असेल, करणी बाधा असेल, दोष असतील, ते सर्व ह्या झाडूबरोबर निघून गेले पाहिजेत असं आपल्याला बोलायचं आहे. आणि बोलल्यानंतर आपल्याला हा झाडू घेऊन जायचा आपल्या उंबरठ्याजवळ, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याजवळ आपल्याला हा झाडू घ्यायचा आणि आपल्या उंबरठ्यावर जो आहे तीन वेळा झाडू हा आपटायचा आहे आणि त्यानंतर काही वेळाकरता हा झाडू आपल्याला बाहेरच ठेवायचा आहे. असं केल्यामुळे असं म्हटलं जातं की आपल्या मुलांवर कितीही मोठ्यात मोठी नजर लागलेली असेल तर तीसुद्धा निघून जाण्यामध्ये मदतही मिळत असते. आता जर तुम्हाला दोन मुलं असतील तर मग काय करायचं? आता हा झाडू एकदा आपण उंबरठ्याच्या बाहेर ठेवला की थोड्या वेळ करता तो तिथे बाहेरच ठेवायचा. त्यानंतर पुन्हा तो झाडूमध्ये घेऊन यायचा, पुन्हा दुसऱ्या मुलांवरनं पण तसंच सात वेळा उतरवायचा आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावर नेऊन तीन वेळा आपल्याला आदळायचा आहे तो झाडू आणि त्यानंतर बाहेर ठेवायचा आहे. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जर करायचा आहे. आता जर तुमची मुलं जी आहेत ती बाहेरगावी शिकायला गेलेली असेल तर मग काय करायचं? तर मग तुम्ही त्यांच्या फोटोवरनं हा उपाय केला तरीही चालणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट नजरसुद्धा निघून जाते. कारण नजर नेहमी बाहेरच्यांचीच लागते असं नाही आहे, आपल्या घरच्या लोकांचीसुद्धा नजर ही लागत असते. कारण आपण आपल्या मुलांचं कौतुक हे करत असतो, म्हणून जे आपल्याला नजर उतरवताना आवर्जून बोलायचे, घरची, बाहेरची, दारची, बाहेर कोणाची कुठल्याही प्रकारची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत करायचं आहे. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांचे सर्व दोष दूर होऊन त्यांची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.